K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आज अ, खूप दिवसातून अ, बाब्या मैदानामध्ये आलाय. आज अ, दोन्ही ड्रायव्हर एकत्र आलेत, विठ्ठल नाना पण आहेत आणि बाब्याचे ड्रायव्हर. आज जाणून घेऊया कशी कशी गाडी पाहिली. आज नियोजन ड्रायव्हर ड्रायव्हरांचं आज नियोजन होतं. नाना नमस्कार.
नमस्कार. हॅलो, बस थांब एक मिनिट.
आज बसला एकत्र, काय सांगचाल आज ड्रायव्हर भरपूर दिवसातनं आज अ, बाब्या आला मैदानात.
हा
बाब्या आता दीड मला वाटतं दीड दोन महिन्यात ना पहिल्यांदाच गटावर आला बाबा इथं.
एक
हम्म
चांगली गाडी पडली
हम्म
हा
बाबीच्या गटाला. विठ्ठल नाचा सर्जांना बाबीची गाडी चांगली पडली.
हा
ड्रायव्हर काय सांगायचं हो, भरपूर दिवस झालं बैल इकडे दिसत नव्हता, कारण अं, प्रेक्षकांचं म्हणणं असं होतं की बाब्या दिसना झालाय.
मग कोरेगाव सोळा
भरपूर कमेंट पडायच्या किंवा बाब्याला दाखवा, बाब्याला आम्हाला बघायचंय कुठल्या तरी मैदानात.
उद्या आहे की.
बाब्याचा थोडासा फार त्यांचा थोडासा तब्येत बरोबर नव्हती बाब्याची पण, त्यामुळे त्यांना आरामावर ठेवला होता बैल.
हा हा
आरामावर त्यांना क्लिअर केल्यानंतर बैल इकडं आणला गटावर मग.
हम्म
त्यामुळे आता चांगलं गट पास झाली गाडी, नव्या गटात गाडी पडली.
हम्म पहिल्यागत स्पीड लागलं का हो गाडीला?
चांगलं स्पीड लागलं गाडीला. पहिल्या गत गाडी पळत तेवढी गाडी पडली आज गटाला.
हम्म नक्की काय हो बाब्याला काय प्रॉब्लेम झालेला? कारण अं, बहुतेक मला वाटतं एक दोन महिने दिसला नसेल बैला.
हो ना, पण ते त्याला पोटाचा काय तर प्रॉब्लेम झाला होता, ते काय आम्हाला कळून झालं नव्हतं ना.
हा
त्यामुळे प- आजारी आजारी असल्यामुळे बैल बाहेरच काढलं नाही त्यांना मालकांना.
हा
त्यामुळे बैल बसूनच होता तिथं आरामावर.
हम्म
आत्ता बाहेर काढलं त्यांना बैल, आ- काढलं डायरेक्ट घाटावर आणला.
हम्म त्याला आता परत हा या रेंजला आणायसाठी काय काय कष्ट केले हो ड्रायव्हर?
कष्ट त्यांचं मालकांचं भरपूर कष्ट आहे त्या त्याच्या मागं.
हा
रोज चालवणे, व्यायाम देणे, सगळं म्हणजे लय त्या म्हणजे त्यांच्या कुटुंबांना बाकी अनिल भावना यांना लय कष्ट घेतलंय बैलाला.
हा हम्म
अशी बाय असते त्यांना पण म्हणजे बैल कवर व्हायसाठी त्यांना लय आता अपदा खाल्ले.
हम्म
काय काय त्या दिवशी तर त्यांना जेवण जेवण सोडून दिले असंच बैलासाठी, तेवढी धावपळ बैलासाठी त्यांना केली.
हम्म हम्म हम्म
मग आता बैल चांगला सुरायला लागला त्यांचा, त्यांना चांगला आशीर्वाद भेटला आणि चांगला सुरायला लागला बैल.
हम्म ड्रायव्हर बाब्या दिसत नव्हता, तुम्ही पण दिसत नव्हता.
हो, मला पण थोडस जखम झाली होती, मी पण बाहेर नव्हतो.
हा हम्म हम्म हम्म
एक दीड महिना झालं, मग पूर्णपणे दोन महिने झालं. तर आम्ही दोघं संघच आता बाहेर निघालोय.
हम्म
त्यामुळे चांगली गाडी गाठायला पडली आता.
बाब्या आता मोठ्या मैदानात दिसेल का आपल्याला इकडे काय?
नाही दिसेल ना, दिसेल ना आता बैल.
हम्म
बैल इकडे आल्यानंतर दिसेल ना आता बैल.
हम्म आता पुढचं नियोजन कसं केलंय हो त्याचं?
पुढचं तर बघू संध्याकाळी बसल्यानंतर चर्चा होईल, त्या हिशोबावर मग नियोजन होईल.
हम्म होय.
हो.
आता विठ्ठल ड्रायव्हर पण आहेत मित्रांनो, आज एकत्र बसलेत दोघं, जुना ड्रायव्हर आणि नवीन ड्रायव्हर. ना ना आज अं, गाडीवर ह्या ड्रायव्हरांनाच बसवलं.
कसं आहे, सगळ्याची हौस असते, सगळ्याची हौस पुरं पुरी झाली पाहिजे.
हा
मी माझं माझं म्हणून त्यानं माझं माझं म्हणून चालत नाही ना.
हा
ह्यात सगळ्यांना जेवढं प्रेमाने एक ठिकाण राहतात एवढं चांगलं आहे.
हा
मा- माझी कसं पहिले प पळणार आहे ती दोन्ही, त्याचा विषय नाही. फक्त कसं सगळ्याची इच्छा बाबा, मा- काय काय इच्छा असते, मला ही गाडी हाना मिळाली, ती हाना मिळाली हाना.
हम्म. आता सगळ्यांना बाब्या म्हणलं की बाब्या आणि यांचं एक समीकरण झालंय, त्यामुळे बहुतेक प्रेक्षकांना पण ह्यांनाच बघायला आवडेल हा?
हो. हा, सगळ्या सगळ्या ज्याच्या त्याची इच्छा असते बाबा एकामेकांना आणून त्याचं काय आता बैल बघ का बैलाच काम करते ते, आपण आपलं काम करायचं, बाकीच काय आता.
हा. हा, आज गाडी सुंदर पाहिली ना?
गाडी पळायला चांगली.
आता परत एकदा स्पीड लागलंय बाब्याला.
हो, लागले बैल पळणार पहिल्यासारखं पळणार.
आहे का ना? बाब्याने तिकडं नाशिकला पण भरपूर बक्षीस घेतली ना?
हा, घेतलं ना, भरपूर बक्षीस घेतलं नाशिकला.
हा.
बैल आता परत अं, गोड्यात पण पडला तिकडं.
हा. हम्म.
तो बैला संघ पण बैल पडला, चांगला बैल पडला तिथं.
हम्म.
त्यामुळे बैल कवर झाल्यानंतर आम्ही इकडे घाटावर उतरवला.
हम्म.
त्यामुळे आता चांगला गटाला गाडी पडली.
आता तसं म्हणा गेलं ना ड्रायव्हर, तर बाब्यासारखी उटी कुठल्या बैलाला नाही आतापर्यंत.
नाही नाही, चांगलं म्हणजे खालनं स्पीड चांगलं बाब्याला आहे.
हम्म.
चांगली गाडी पळते सरची त्याची.
हम्म.
शंभर टक्के गाडी चांगली पळते.
आता प्रेक्षकांना बाब्या सारखा दिसत
हा, दिसेल ना आता सारखं मैदानात, शंभर टक्के दिसेल.
आहे ना? मालक पण आहे ते. तर काय हो सांग चला, बैल एवढ्या दिवस झाले दिसत नव्हता, भरपूर लोकांच्या कमेंट वगैरे येत होत्या की बाबा बैल का दिसना झाला या.
बैला जरा अडचण चालू होती, त्याच्यामुळे मग बैल घरीच होता.
हा.
पोटाचा पण आजार होता, थोडं पायाला पण लागलेलं होतं त्याच्या.
हम्म.
पायाचं बियाचं आता कव्हर झालं.
हम्म.
थोडासा आराम द्या म्हणलं, कसं आहे मैदानात गेल्यावर थोडं बहुत थोडं बहुत लागतंच.
हम्म.
त्या हिशोबाने म्हणलं थोडा आरामच देऊन मगच काढू बाहेर.
हम्म.
हा. आता काय
आता दादा काय होते माहितीये का, बाब्यानं भरपूर अं, घाटावर एवढे नाव केलं ना, मला वाटतं आता कमी वेळेत जास्त नाव करणार असेल तर बाब्या असेल.
असेल तर जनता सांगा ना, आपण आपल्या तोंडाने सांगून थोडी चालतंय.
हम्म.
जनताला पण माहिती आहे कोण काय करतं कोण काय नाही करत.
हा.
आपण आपल्या तोंडाने सांगून थोडी चालतंय.
हम्म.
जनता पण दररोज पाहते ना काय कोणाचं काय चाललं, कोणाचं कुठं आहे.
हा.
आता मोबाईलवर तर सगळंच कळतंय लाईव्ह असल्यामुळं, आहे की नाही?
हम्म. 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 हम्म.
आपण सांगून काय, हम्म.
हम्म.
मनात ज्याच्या त्याच्या असते अल्ल काल्ल.
हम्म. तुमच्या
धरा इकडं आपल्या गावी.
ड्रायव्हर ही दादा, तुमच्या भागात इकडं किती होते ना मोठी बक्षीस मिळवून दिली तुम्हाला?
हम्म. बरेचसे बरेचसे मिळून दिले. आतापर्यंत सलग झाले पाच वर्ष झाले, पाच वर्षापासून पळतोय.
हा, पाच वर्ष झालं.
पाच वर्षापासून एकच, पाच वर्ष चालू आहे आता.
हा,
पाच वर्षात एकच नंबर पळतोय.
एक नंबर मध्येच कायम.
हा, एक नंबर काय
इकडे घाटाव काय असं वाटलं तुम्हाला की इकडे घाटाव पण आलं पाहिजे त्याला घेऊन?
आलं पाहिजे म्हणजे बैल पळतो त्या हिशोबाने यायचं की बैल पळाला तर मग काय कुठं पण जिथं पळतो तिथं जायला काय अडचण आहे आपल्याला.
हा. हा.
इकडं पण तिकडं पण त्या हिशोबाने येतो आणि पळवतो.
हम्म. हम्म.
हा.
आता भरपूर तुम्ही कष्ट घेतलं असेल त्याला आता इथं.
बिना कष्टाचं कसं चालेल?
नाही, आजारी पडल्यानंतर परत हे पण दिसतात बाब्याचा मालक ह्यांच्यापाशीच बाब्याचा सांभाळ केला जातोय. तर अं, जाणून घेऊया जरा यांच्याकडून कसं कसं नियोजन केलं. आता बाब्या पुन्हा एकदा आलेला आहे, काय सांगचाल हो दादा? पुन्हा एकदा बाब्या आता इकडं आलेला आहे, आता कसं नियोजन इथनं पुढचं त्याचं करणार आहे?
पुढं चांगलंच नियोजन राहील.
हम्म.
बैल पण बऱ्यापैकी पळला आज चांगला.
हा.
गटपास झालाय नव्या गटात.
हम्म.
चांगली गाडी पळाली.
आता दादा कसं आहे माहित आहे का, ज्यावेळेस बैल पळत असतो ना त्यावेळेस पैर आपल्याला भेटतात, पुढून फोन येतात.
हो.
आता भरपूर दिवस बाब्या बसून होता किंवा आराम होता काही त्याच्या कारणामुळे, आजारामुळे. आता पैराला वगैरे हा.
पायऱ्याला थोडी अडचण येईल आता, पण परत क्लिअर होऊन जाईल सगळं.
हम्म.
परत होतं तसंच होतं तसंच पैर होतील आहे तसंच. पहिलं जसं होतं तसंच.
काय होतं हो दादा, बैल पळत असतो त्यावेळेस फोन येत असतात.
हो. आता बैल लय दिवस झाला इकडे नाही ना, मग बैल पळायला लोक फोन करणार असं आहे लोकांचं.
हा. हा.
आता पहिल्यागत नाही.
हम्म. हम्म.
आता बैल पळेल त्यालाच पायरा आहे, असं पायराच होत नाही आता.
हम्म. हम्म.
लोकांचं ऑनलाईनच बघतील ना लोक.
हम्म. बैल अं, पळत असल्यानंतर सगळे आपल्या सोबत असतात का हो?
हो.
बैल ज्यावेळेस पळत नाही दादा त्यावेळेस अं, काय असतं हो? काय सांगायचं त्याबद्दल?
लय मोठा संघर्ष करायला लागतोय.
हम्म. काय काय दादा करायला लागतं?
लय त्याला या मेहनत बैलाला लय घ्यावं लागली तेव्हा आता कुठं बैल पळायला लागला. आज पण चांगला पळाला बैल.
हा.
म्हणजे बऱ्यापैकी पहिल्यागत बैल पळायला लागलाय.
हम्म.
दोन महिन्यात प्रॉब्लेम झाला तो निघलाय बैलाचा.
हम्म.
चांगला पळतोय बैलाचा.
हम्म. तर
त्या आज पळायला चांगला, आम्ही समाधान आहे त्या बैलावर.
हा, तसं तुम्हाला भरपूर त्यानं बक्षीस मिळवून दिलीत का हो?
हो, बघ बक्षीस भरपूर मिळवून दिली.
आहे का ना?
हम्म.
ड्रायव्हरांना प्रश्न विचारतोय. ड्रायव्हर, ज्यावेळेस बैल पळत असतो का नाही त्यावेळेस अं, मालकाच्या बरोबर आपण लोक असतात, पब्लिक असतं किंवा तुम्ही ड्रायव्हर आहे तुमच्या सोबत पण सगळे असतात. पण आता बैलाला कधीतरी आजार पण येतं, मुका प्राणी येतो, काय पण होतं आणि नंतर आपण आणतो बैल मैदानात, त्यावेळेस काय काय संघर्ष करायला लागतोय?
आता कसं बैल पळत असल्यावर सगळ्यांचं उत्सव जास्तच असते, कारण की अं, बैल पळतोय म्हणजे त्याच्या मागे पाठीमागे जास्तच लोक असतात.
हा. हम्म.
जेव्हा थोडासा बैल रविवास येतो, दुसरा बैल फॉर्मला येतो, तेव्हा ते तेव्हा चर्चा जास्त होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे लोक काय करतात, त्या त्या गाडीच्या थोडंसं मागे जास्त जातात.
हम्म.
आमचं कसं आहे, आमचं तसं काय नाही, काय हार जिथे शेवट खेळ येते नशिबाचा.
हम्म.
कोण कोणाच्या मागे राहील हे काय नशिबाचा खेळ आहे.
हम्म.
ते कोण कोणाच्या मागे जाऊ शकतो, आपण कोणा म्हणू शकतो का आमच्याच मागे ये, तू त्यांच्या मागे जाऊ नको, असं खेळ नाही.
हम्म.
हे कसं आहे, बैल पळला म्हणजे नाव झालं, मग समाजाला कळतं की कोणाच्या मागे जायचं आणि कोणाच्या मागे नाही ते.
हम्म. हम्म.
कारण आपण उजेडात आल्यानंतर समाज ठरवतो ना, बाबा ह्याच्या मागे गेलं पाहिजे आपल्याला, ह्याची गाडी बघायला गेलं पाहिजे.
हम्म.
असं खेळ आहे ना हे, हार जीत असते, एवढं काय चालतं एवढं तेवढं मैदानामध्ये कमी जास्त होतो थोडंफार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे प्रेक्षकांचं पण म्हणणं होतं आज बाबा म्हणजे बाबा बघाय पण प्रेक्षक भरपूर आले होतं आज.
हम्म.
त्यांचं मन कुस मन हे मन मन मोकळ्यानं बैल बघितलं ना त्यांना आज, कारण लय दिवसात बैल दोन तीन दोन तीन महिन्यात आला ना बैल गाठाव, त्यासाठी बैल इकडं आला आणि कवर झाला बैल.
हम्म. हा.
आणि बैल इथनं पुढे चांगलं पळेल, दिसेल प्रत्येक मैदानात तुम्हाला.
हम्म. ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर तरडपकर हे नाव त्यानं महाराष्ट्रात केलं, काय सांगायचं?
हा, महाराष्ट्रात गेलं म्हणजे बैल पण तसं पळत होता.
हम्म.
अं, कारण आमच्या दोघांचे सातच झाले होते, रक्तगटच एकच म्हणायला लागेल महत्वाचं म्हणजे एकामेकाला मॅचिंग झालं, त्यामुळं शेवट पण मी बाब्याची गाडी हाणत होतो, पण बाब्यानं कधी मला असं मन दुखावलंच नाही आतापर्यंत.
हा. हा. हम्म.
आणि आता गाठावाला म्हणलं पहिलाच गट काढलाय, आता पुढचा अजून पोस्टर होयाची सगळी.
हम्म. ड्रायव्हर तुम्ही भरपूर बैल हाकले असतील तुमच्या जीवनात, त्या बाब्याचं तुम्हाला काय वेगळं वैशिष्ट्य जाणवलं?
बाब्याचं कसं वैशिष्ट्य आहे, खालनं बैल तळ देणार एवढा कुठलाच नव्हता ना बैल, आणि नाही पण एवढा तळ देणार बैल.
हा. हा.
बैल खालनं फायरिंग भरपूर देतो, सात आठशे फूट आरामशीर, एकटा म्हणलं तर एकटा गाडी ओढतो, असं कुणाच्या अंगावर जाणार नाही, कुणाला दाबणार नाही, पब्लिक असू द्या किंवा नसू द्या, तपला तपले तपले खेळ घेऊन आरामशीर बैल पळतो.
हा. हम्म. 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 हम्म.
दुसऱ्या बैलाला कसला अजिबात ताप देत नाही, हे महत्वाचं म्हणजे.
हम्म. हम्म.
आता गट पास झालाय, बघू आता सेमीला.
त्याची अं, खासियत तुम्ही सांगितली सुट्टीपासनं, मग की, अं, जोरात स्पीड आहे त्याला किंवा दुसऱ्या बैलाला त्रास देत नाही. पण अं, आता तुम्ही ज्यावेळेस गाडीवर बसाय खाली जाता का ना ड्रायव्हर, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही बसले असता, सुट्टी होणार असते, त्यावेळेस तुमच्या मनात काय चाललेलं असतं पुढं?
हम्म.
एखाद्या टप गाड्या लागल्या तुमच्या बरोबर चांगल्या चांगल्या टॉपच्या तेव्हा?
टपचा काय विषय, सगळ्या गाड्या सीमेला टपच असतात, त्याचा काय विषय नसतो.
हम्म.
फक्त माझी एक इच्छा कसं बाब्या संग ते बैल लपटून येईल ना, शंभर टक्के बैल गाडी लावणारच की अक्का म्हणलं तरी.
हम्म. हम्म.
बाब्या संघ महत्वाचं म्हणजे खाल्लं जुळलं पाहिजे ना पन्नास फूट, कारण बाब्याला खालनं स्पीड जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग बाब्या दुसऱ्या बैलांना बाब्याचं ते दणकं सहन केलं पाहिजे ना, म्हणजे बैल काय दाबा बिबत नाही, पण खालनं स्पीड जास्त ना गोड्या संघ हाणल्यामुळं, त्यामुळे आपल्या पुढची बैल काय करतात थोडीशी वेळेस नरम मध्ये चालतात ना, त्यामुळे फक्त बैल संघ आला पाहिजे बाब्याच्या, मग बाब्या एकटा म्हणलं तर गाडी लावू शकतो.
हम्म. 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 आता ड्रायव्हर पुन्हा एकदा तो पळायला लागलाय, तांबव्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसेल का बाब्या?
बैल दिसेल की शंभर टक्के बैल आता दिसलं, बैल आता हे घाटावाल्यानंतर बैल मैदानात दिसणारच की शंभर टक्के.
हम्म. हम्म. ड्रायव्हर घाटावर बैल तुमच्याच नियोजनात असतो ना?
हा शंभर टक्के. आम्ही अनिल भाई, आशिफ भाई, आमचं चार पाच जणांचं नियोजन असतं घाटावर, आम्ही पाच सहा जणच नियोजन करतो त्यांचं.
हम्म. हम्म. त्याचं नियोजन करताना तुम्ही काय बघता पुढच्या बैलात क्वालिटी काय बघता पायरा करताना?
क्वालिटीचा विषय काय, तेव्हा बैल पळला आपल्या बैला संगत बैल तर चांगला पळ पळल हे महत्वाचं.
हम्म.
आता आम्हाला माहित झालं कुठले कुठले बैल बाबा संग पळतात, बाबा बाबा घेऊन त्यांना पळल, त्या बैला संग आम्ही नियोजन करतो ना, त्यामुळे आम्हाला काय वाटतच नाही ना, कारण ते आपल्या बैला संग बैल पळलेला असेल त्यामुळं किती काय केलं तर बैल आपला काय दाबा बिबत नाही, त्यामुळे खेळच घेतो पहिल्यांदा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बाकीचे बैल आरामशीर त्याच्या संग जातात निघून.
आता आज जी जोडी तुम्ही हा पायरा केलाय भरपूर दिवसात, ही गाडी लय गती आहे ह्या गाडीला. मागच्या मैदानात ही गाडी लय स्पीडनं पळाली.
हा, मागच्या महिन्यात गाडी ग- गतीने म्हणजे लय गती होती.
हम्म.
आता पण तेवढीच गती आहे.
हम्म.
फक्त काय मागच्या वेळेला रान व्हायचं वेगळं होतं आणि आताचं रान थोडंसं वेगळं आहे.
हम्म.
हेच विषय आहे फक्त, बाकी काय नाही. गतीचं काय, गती गाडी पळाल्यानंतर गतीचा काय विषय येत नाही.
हम्म. हम्म. तर ड्रायव्हरनी सांगितलं त्याचा आता कमबॅक झालेला आहे बाब्याचा. असंच अं, तो आता मैदानात दिसेल, तांबवेच्या मैदानात पण तो दिसणार आहे त्यांनी सांगितले, मोठ्या मोठ्या मैदानात किंवा पैरे पण होतील अं, त्याच्यासोबत चांगले. ड्रायव्हर, तुम्ही एवढं स- सगळं सांगितले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण.